सर्वांना नमस्कार. मस्त थंडी पडली आहे आणि थंडीत आमच्या घरात बनवला जाणारा एक पदार्थ आहे जो की आजीची स्पेशल रेसिपी आहे, ती मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. पदार्थाचं नाव आहे शेंगोळे, कुळथाचे शेंगोळे. त्यालाच तुम्ही काही ठिकाणी शेवंती असंही म्हटलं जातं. तर चला आज आपण ही रेसिपी बघूया, जे की शरीरासाठी अगदी पौष्टिकही आहे आणि बनवायला अगदी सोपेही आहे. चला,
वाटणासाठी लागणारे पदार्थ म्हणजे मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मीठ. आणि हे शेंगदाणे आपल्याला नंतर रशासाठी लागणार आहेत. तर चला हे आपण छानपैकी वाटून घेऊया.
आता आपण या पाटा आणि वरवंटाच्या साहाय्याने हे मिश्रण छानपैकी वाटून घेणार आहोत. सर्वात पहिले आपण घेऊया हे जिरे, त्यानंतर लसूण आणि त्यानंतर ह्या आपल्या लाल मिरच्या. काही लोक हिरव्या मिरचीचे बनवतात, पण आमच्या घरात लाल मिरचीचे कुळीथ शेंगोळे आवडतात. ही आहे मीठ. मला असं वाटतं पहिल्या काळातील स्त्रियांना वेट ट्रेनिंगची अजिबातच गरज लागत नसेल. एवढा मोठा वाटा आणि पाटा आणि वरवंटा असा मिक्स करायचं म्हणजे हे एक वेट ट्रेनिंगपेक्षा काही वेगळं नाही आहे. ते तुम्ही बघू शकता किती जड आहे. तसं तर आता सगळं मिक्सरवर करतात, पण आजी म्हणते की पाटावर वाटल्याने छान चव येते, म्हणून आता हा एक ट्राय आहे की आपण बघूया चव कशी येते. पण मला असं वाटतं तुम्ही मिक्सरमध्ये वाटा किंवा पाट्यावर वाटा, सगळी चव तर हे आपल्या सुगरणींच्या हातातच असते.
त्या बायांनी इथं पट्टी ठेवली वाटतं.
हे आहे हुलग्याचं पीठ. काही ठिकाणी हुलगे म्हटलं जातं, काही ठिकाणी कुळीत म्हटलं जातं. ते आपण आता चाळून घेऊया. वाटण बनवलं आहे ते आत या पिठामध्ये मळून घेऊन घेणार आहोत. ते नाही का वाट्या बनवतो असं छोटे,
हा, अशी कर ना मग, अशी अशी कर. हा, अशी.
छोटे छोटेच करू आपण, म्हणजे ते जरा शिजायला सोपी जाईल. ही आहे वाटी. ओके, आता आपण ते मम्मी.
गरम पाणी आपण यात ॲड करत आहोत.
मीठ टाक.
आता मीठ ना एक चमचा टाकू आजी? एवढं एवढं, थांब थांब थांब, एवढं एवढं.
बंद करून दे. हा, टाक. नाही. हा, टाक.
आता मीठ.
ओके. हा.
वा, टाकू टाकू ना याच्यात.
लय भारी उफी आली. हा हा, टाक टाक टाक.
हा
बिंदास टाक, उफी आली.
टाकतो, व्हिडिओ येते ना मला.
Yes sister. थांब, तुला होता.
आजी सुट्टे करायचे का ग? यांनी ना बस बस कर बस. सुरू.
हातीकडे तोडे कमरी करगुटा सोन्याचा, करगुटा सोन्याचा, कमरी करगुटा सोन्याचा. बाळ माझा मल्हार व्यवर दंड तवाण्याचा, दंड तवाण्याचा, व्यवर दंड तवाण्याचा.
हातीकडे तोडे कमरी करगुटा लंगर, करगुटा लंगर, कमरी करगुटा लंगर. बाळ माझा मल्हार कोण म्हणन धनगर, म्हणन धनगर, कोण म्हणन धनगर. मामाया भाषाची जोंबी लावली जनानी, लावली जनानी, जोंबी लावली जनानी. बाशाची कवळी शीन बैठक मारली मामानी, मारली मामानी, बैठक मारली मामानी. मामाया वाशाची झोंबी चालली खिंडीत, चालली खिंडीत, झोंबी चालली खिंडीत. बोलतीन सय्या माय लेकीचे पंडित, लेकीचे पंडित, माय लेकीचे पंडित.
चांगली उकळी आल्यानंतर आपण हे जे वाटण आहे शेंगदाण्याचं व कोथिंबीरीचं हे यात टाकून घेणार आहोत आणि परत एकदा एक छान उकळी घेणार आहोत. शेंगदाण्यामुळे त्याला छान चवही येईल आणि कोथिंबीरीमुळे याचा एक वेगळा कलर तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. ऑलमोस्ट डनच आहे आपली आता रेसिपी. कोण?